श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभरात्री तुम्हाला, शुभरात्री तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. दिवाळी अगदी तोंडावर येऊन ठेपलेली आहे आणि प्रत्येकाचा असा गैरसमज असतो की फक्त आणि फक्त दिवाळीमध्येच लक्ष्मीची पूजा आणि लक्ष्मीला मनवायचे असते. पण मैत्रिणींनो, असे नाही. आपल्याला दररोज किमान प्रत्येक शुक्रवारी असे करत वर्षभर माता लक्ष्मीला आवाहन केले तर माता लक्ष्मी सदैव आपल्याकडे टिकते. आणि मग लक्ष्मीपूजनला वर्षभर पूजा करून लक्ष्मीपूजनला थाटामाटात लक्ष्मीची पूजा करण्याची आपल्या इथे पद्धत आहे. मात्र दररोजच्या जीवनामध्ये तुम्ही काय केले म्हणजे तुमच्या आयुष्यात लक्ष्मीची भरभराट होईल, म्हणजेच लक्ष्मी टिकेल, त्यातल्या छोट्या छोट्या पॉइंट मी काही आज लिहिलेले आहेत, जे ज्योतिषशास्त्रीय उपाय आहेत, वास्तुशास्त्रीय उपाय आहेत. घरात पैसाच पैसा हवा असेल तर यातल्या जेवढ्या जमतील तेवढ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. कोणत्या आहेत त्या गोष्टी जाणून घेऊया. त्या अगोदर आपण स्वामी परिवार नावाचे एक चॅनेल चालू केलेले आहे. ज्यांना ज्यांना स्वामी परिवारचा हिस्सा व्हायचे आहे त्यांनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये आणि ह्याच्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे. स्वामी परिवाराचा नक्की सदस्य व्हा, म्हणजेच काय तर सबस्क्राईब वगैरे करा चॅनेल, जेणेकरून तिथले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा आपण सकाळी उठतो, सगळे एकदम उठलो तर चांगलंच आहे, नाहीतर मग जेव्हा सगळे उठतील बेडवरून, जसं की आई वडील आणि मुलगा मुलगी जे काही असतील ते बेडवरून उठल्या उठल्या सगळ्यात आधी अंथरुणांच्या घड्या घालून बेडशीट झटकावे आणि दर 2-3 दिवसाला जेव्हा आपण बदलतो तेव्हा ते बदलून घ्यावे. तसेच रात्री झोपण्याच्या आधी सुद्धा बेडशीट आपल्याला झटकूनच झोपायचे आहे. जितका बेड स्वच्छ ठेवाल तितकी लक्ष्मी आपल्या घरी नांदेल. ऐकायला थोडे वेगळे वाटले तरी हे गरजेचे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण ज्या ताटात जेवतो, म्हणजे ज्या ताटामध्ये आपण जेवण करतो त्या ताटामध्ये कधीच आपल्याला हात धुवायचा नाहीये. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर खूप जास्त नाराज होते आणि मग आपल्यावर कर्ज कधी वाढत जाते हे आपल्यालाही कळत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे आपण जेव्हा कपडे बदलतो किंवा जेव्हा धुतलेले कपडे घड्या घालतो तेव्हा ते कधीही उलटे ठेवू नका. कपडे सरळ करूनच घड्या घाला किंवा कपडे सरळ करूनच इस्त्री करा आणि कपडे उलटे न ठेवता सरळ करून घड्या घालूनच कपाटामध्ये ठेवा.
जेव्हा आपण पूजा करतो, लक्षात घ्या, जेव्हा आपण पूजा करतो त्यासाठी एक वेगळे आसन घ्या आणि ते आसन जेव्हा आपण पूजा करून उठतो तेव्हा त्या आसनाला नमस्कार करून स्वतःभोवती 3 प्रदक्षिणा घालून मग ते आसनाला नमस्कार करून ते आसन लगेचच उचलून घडी घालून व्यवस्थित ठेवा. त्याच्या पुढचा उपाय आहे, जेव्हा कधी आपण मंदिरामध्ये जातो तेव्हा रिकाम्या हस्ते कधीही जाऊ नका. मंदिरामध्ये देवाला प्रसाद, खडीसाखर, अगदी काही नाही जमलं ना तुम्हाला, किमान खडीसाखर तरी नक्की घेऊन जा किंवा एक फुलांचा हार एवढा आणि खडीसाखर इतकं तरी घेऊन जाऊ नका. मंदिरात जाताना कधीही, मंदिरात आणि कोणाच्या घरी जेव्हा आपण केव्हा तरी अचानक जातो तेव्हा कधीही मोकळ्या हस्ते जाऊ नका. अमावस्या, एकादशी, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार या दिवशी केस आणि नखे चुकूनही कापू नका. पुन्हा बघूया, अमावस्या, एकादशी, मंगळवार आणि गुरुवार, शनिवार केस आणि नखे घरामध्ये म्हणजे केस आणि नखे, नख आपण घरात कापतो आणि केस आपण बाहेर जाऊन कापतो, तर ते चुकूनही कापू नका. दक्षिण दिशेला पाय करून अजिबात झोपू नका. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते, त्यामुळे जे कोणी दक्षिण दिशेला पाय करून झोपते ते थोडक्यात मृत्यूला आणि यमदेवांना आकर्षित करते आणि त्यामुळे आजारपण वाढते, अकाली मृत्यू, घरामध्ये त्रास होऊ लागतात. म्हणून बेडरूममध्ये सुद्धा दक्षिण दिशेला पाय करून आपल्याला चुकूनही झोपायचं नाहीये, लक्षात ठेवा. पुढची गोष्ट, पूजा करताना जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा दक्षिण दिशेला तोंड अजिबात आपल्याला करायचं नाहीये. पूजा नेहमी पूर्व किंवा पश्चिम दिशेला तोंड करून करायची आहे. पुढचा उपाय, जेव्हा तुम्हाला कुणाशी तरी बोलायचं आहे किंवा काही द्यायच्या घ्यायच्या आहेत गोष्टी, तेव्हा घराच्या उंबऱ्यावर उभं राहून कधीही या गोष्टी करू नका. घराच्या आत त्या व्यक्तीला बोलवा, आत बोलवायचं नसेल तर घराच्या बाहेर उभं राहून या गोष्टी करा. उंबऱ्यावर आपल्याला या गोष्टी करायच्या नाहीयेत. त्याच पद्धतीनं दरवाजामध्ये आपले जे चप्पल बूट असतात, पहिली गोष्ट म्हणजे चप्पल बूट जेवढे लागतील तेवढेच ठेवा, जास्तीचे असतील ते एका बॉक्समध्ये घालून पॅक करून ठेवा. 4 माणसं असतील तर 4 माणसांच्या 4 चप्पलच शू रॅकमध्ये किंवा छोट्या रॅकमध्ये घालून ठेवा, त्या अस्ताव्यस्त ठेवू नका. उलट्या पडलेल्या चपला दरवाजामध्ये कधी नसाव्यात. हे सगळे पूर्वजांचे पारंपरिकच गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगत आहे. ज्या पद्धतीनं म्हणजे जेव्हा आपल्याकडे कुणी पाहुणा येतो, कुणी असू दे, तुमच्यासाठी कदाचित तो नाप्रिय व्यक्ती असेल किंवा तुम्हाला ती व्यक्ती आवडत नसेल, त्या व्यक्तीविषयी तुम्ही हेट करत असाल, तरीही तुमच्या घरी जर कुणी पाहुणं म्हणून आलं तर त्या व्यक्तीला किमान पाणी आणि तेही स्वच्छ व्यवस्थित ग्लासमध्ये चांगले पाणी द्यायला विसरू नका. या सर्व गोष्टी जे कोणी पाळेल आणि ह्याच्यामध्ये कुठलाही खर्च नाहीये. ज्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या अतिशय सोप्या सांगितल्या. अजून दोन गोष्टी जाता जाता सांगते तुम्हाला. 2 लवंगा आणि 1 कापूर, फक्त 1 कापराची वडी घरात दररोज देवासमोर प्रज्वलित करा. यामुळे सुद्धा पैसा आकर्षित होतो. प्रत्येक शुक्रवारी एक गुलाबाचे फूल घ्या, त्याच्यामध्ये कापूर ठेवा, तो जाळा, तो पूर्ण जळल्यावर हे गुलाबाचे फूल माता लक्ष्मीला अर्पण करा आणि नंतर ते ठेवा तिजोरीत. एखादे फूल बाकीच्या शुक्रवारी निर्माल्यात तुम्ही टाकू शकता. तर हे उपाय अतिशय गुप्त, चांगले आणि दुर्मिळ उपाय आहेत, जे केल्यामुळे तुमच्या घरात धनसमृद्धी, ऐश्वर भरभराट होईल आणि तुमचे आयुष्य सुखी होईल. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी फक्त दिवाळीच नव्हे तर माता लक्ष्मी असेल, गुरु असतील किंवा आपली कुलदेवी असेल किंवा पितृदेव असतील, यांची दररोज सेवा जर कराल किंवा दररोज थोडा वेळ त्यांच्यासाठी द्याल तर तुम्हाला अचानक पितृपक्ष आलाय म्हणून किंवा दिवाळी आली आहे म्हणून किंवा कुठल्याही गोष्टीसाठी अचानक काही करावं लागणार नाही, तर तुम्ही ते वर्षभर करत आलेला असाल. तर हे जे आत्ता छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या त्या रोजच्या आयुष्यातल्या दैनंदिन गोष्टी आहेत. 50% लोक करतही असतील आणि जे कोणी करत नसाल, चुकून माकून यातल्या काही चुका तुमच्याकडून घडत असतील तर त्या तुम्ही नक्की सुधारा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.